नमस्कार, लोकमत कुणालामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि संपूर्ण राज्याचं नाही तर देशाचं लक्ष लागलं होतं ते छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद मतदारसंघाच्या निवडणुकीकडं, कारण महायुतीकडून उशिराने इथल्या उमेदवाराचं नाव जाहीर करण्यात आलं, तिढा इथला कायम होता आणि त्यानंतर पालकमंत्री sandipan bhumre आता निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. काय सांगाल, तुमचे जुने समर्थक किंवा मित्र आता प्रतिस्पर्धी बघायला मिळत आहे?
जे काही महाविकास आघाडीचे उमेदवार आहे हे स्पर्धक होऊ शकत नाही. आता काय मला एक वाटतं की महायुतीचा उमेदवार म्हणून मला उमेदवारी दिलेली आहे. आपण बघितलं असेल जनतेचा प्रचंड उत्साह आहे आणि जे काही समोरचे उमेदवार आहे त्यांना म्हणजे त्यांना कुठलाही प्रतिसाद मिळू शकत नाही. विनाकारण बेछूट आरोप करू राहिले. म्हणून मला सांगायचं की 13 तारखेला सगळ्यांनी ठरवलेलं आहे की धनुष्यबाण यांनी सेनेवर बटन दाबून प्रचंड मताधिक्याने गंगापूरमधून आपल्याला आघाडी मिळेल असा मी विश्वास आपल्याला.
पालकमंत्री तुम्ही इथले आहात, कमी काळ तुम्हाला आता खासदारकीच्या उमेदवारी निवडणुकीसाठी मिळालेला आहे. अशा परिस्थितीत कुठल्या मुद्द्यांना घेऊन तुम्ही निवडणूक लढताय?
मला काय म्हणायचं की 2 वर्ष मी पालकमंत्री म्हणून होतो, मी जिल्ह्याचे दौरे केले, त्याच्यामुळं माझा संपर्क रोजचा होता, त्याच्यामुळं मला कमी दिवस मिळाले वगैरे असं काही नाही. 2 वर्ष जितका मला संपर्क साधिता येईल पालकमंत्री म्हणून तितका मी संपर्क साधलेला आहे आणि मला जे काही दिवस मिळाले त्या दिवसात मी निश्चित संपर्क करण्याचा प्रयत्न करेन.
नक्कीच. भाजपचे आमदार प्रशांत बंब सुद्धा माझ्यासोबत आहेत. तुमच्या मतदारसंघामध्ये आज दौरा सुरू आहे, मात्र काल पत्रकार परिषद भाजपला घ्यावी लागली की आम्ही खऱ्या अर्थाने समर्थनार्थ उतरलेलो आहे म्हणून.
नाही नाही, प्रत्येक वेळेला जेव्हाही असं होतं तेव्हा पत्रकार परिषद, पत्रकार मित्रांचा प्रेशर असतो.
की स्पष्ट करावं लागलं.
नाही नाही, पत्रकार मित्रांचा प्रेशर असतो किंवा पत्रकार परिषद घ्या आम्हाला सांगा. जसं तर मी आत्ता म्हटलं किंवा 2 मिनिटं रिक्वेस्ट केली, असं काय आमच्या प्रोग्राममध्ये नव्हतं, तर तो भाग आहे तो आपल्या म्हणजे प्रचारामध्ये एकच आहे. बघा, आम्ही सन्माननीय मोदी साहेबांना पंतप्रधान करता करता जीवाचा आटापिटा करतोय आणि ते योग्यतेने करतोय. आम्ही देशप्रेमी सगळे आहोत याकरता की विकासावर आम्ही निवडणूक लढवतोय. 10 वर्ष माननीय मोदीजींनी जो विकासाचा रथ चालवलेला आहे त्याचा धागा माननीय भुमरे साहेबांच्या मार्फत आम्ही विकास करून घेणार आहे. आणि प्रतिस्पर्धी तुम्ही आत्ताचे बोललात, 35 वर्षापासून ते आहेत, एक काम त्यांनी दाखवावं. म्हणजे आपल्या देशाचं दुर्दैव असं आहे, असे लोक उभं राहण्याची पण हिंमत करतात मित्रांनो. म्हणजे खासदार हे विकासाकरता असतात हीच मुळीच व्याख्या नाही. आणि ती भुमरे साहेबांच्या रूपाने अगोदर माननीय रफिक जकेरिया साहेब वगैरे होते अगोदर, जे खरोखर त्यांनी कामं केली, पण मधला कार्यकाळ हा डेव्हलपमेंट म्हणून आम्ही विसरलेलो होतो. मी मतदारसंघामध्ये आल्यापासून अगोदरच्या काही लोकांनी कामं केली आणि त्याला पुढं मी प्रचंड वेगाने नेलेलं आहे. आणि आता खास शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी नेणे याच्यात सगळा विकास दडलेला आहे. आणि तो एक मी उदाहरण सांगितलं त्या बाबतीतलं, आणि ते माननीय भुमरे साहेबांच्या मार्फत केंद्रातून आणि राज्यातून आम्ही करून घेऊ, त्याकरता प्रचंड मतांनी त्यांना आम्ही निवडून देऊ.
तर आपल्या एका ठराविक व्यवसायासंदर्भात वारंवार आपल्यावर आरोप करण्यात येत आहेत, याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
नेहमी नेहमी तेच विषय येतो. मला काय म्हणतं, ज्याचा ज्याचा व्यवसाय असे त्यांच्यासोबत जे राहतात त्यांचेसुद्धा व्यवसाय, मी काही त्यांच्या व्यवसायाबद्दल काढीत नाही. देशाच्या निवडणुकीविषयी बोलावं, त्याच्यानंतर विकासावर बोलावं, हा काही टीका टिप्पणी होऊ शकत नाही. मला काय सांगायचं की आम्ही काय विकास केला हे काढावं, त्यांनी काय केलं ते काढावं. व्यवसाय कोणाला काय करायचा काय नाही ते त्यांनी त्याची त्यांना ठरावं.
खऱ्या अर्थानं तिहेरी लढती बघायला मिळते. तुम्हाला खरंच प्रतिस्पर्धी कोण वाटतंय, कोणाची तुमची नेमकी हे असेल आव्हान?
मला प्रतिस्पर्धी कोणीच वाटत नाही, सगळे जनता माझ्यासोबत आहे. त्याच्यामुळं प्रतिस्पर्धींनी एक आता मतदाराच्या सगळ्या गाठीभेटी घेतल्या पाहिजे, विनंती केली पाहिजे. त्याच्यावर तुम्ही आमच्या मिटिंगा पाहत असताना कसा जनतेचा मतदाराचा उत्साह हे तुमच्या लक्षात येत असेल. सध्या खैरे कुठं जाऊ शकत नाही, कुठं भेटू शकत नाही आणि कुठं सभा घेऊ शकत नाही.
पालकमंत्री असल्या कारणाने जिल्ह्याचे अनेक प्रश्न तुम्हाला माहिती आहे. यापैकी जर तुम्ही निवडून आले तर कुठली महत्वाची काही कामं आहेत जी तुम्ही करताल?
महत्त्वाचे अनेक प्रश्न आहे. शहराचे विषय वेगळे, ग्रामीण भागातले रस्ते वेगळे, ग्रामीण भागाचे विषय वेगळे. ग्रामीण भागात ज्या काही सुविधा असतात, रस्ते, पाणी, वीज हे देण्याचं काम आपण करतोय. शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम करतो. शेतकऱ्याच्या मालाला कसा भाव मिळेल याच्यासाठी प्रयत्न करू. आणि शहराचा विषय पाण्याचा, विजेचा, रस्त्याचा असतो, संरक्षणाचा असतो, तसं देण्याचं काम आपण करतो.
एक शेवटचा प्रश्न आहे, जे जायकवाडी प्रकल्प जिथे आहे त्या मतदारसंघातून आपण येतात, मात्र पाण्याचा प्रश्न संभाजीनगर जिल्ह्याचा, शहराचा अद्यापपर्यंत सुटू शकलेला नाही.
पालकमंत्री झाल्याच्या नंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले, अजितदादा झाले. 200 कोटी रुपये आपण जुन्या पाईपलाईनसाठी आणले आणि आता 2700 कोटीची जी योजना आहे त्याला चालना दिली. 7-8 महिन्यात हे पाणी 24 तास शहराला मिळालं.
5 महत्वाचे मुद्दे ज्याच्यावर तुम्ही आता फोकस करताय.
5 म्हणजे रस्ते, पाणी, वीज, संरक्षण, बाकी हेच मुद्दे. दुसरा मुद्दे कोणते आहे? शहराला पाणी,
इतर वेळी इतर शिवसेनेकडून तुम्ही आहात, इतर वेळी जे आहे खान की बान या मुद्द्यावर आतापर्यंत शिवसेना इथली निवडणूक लढत आलेली आहे, यावेळेस तुमचं कसं असेल?
खानबान ह्या विषयाला लढण्यापेक्षा विकासावर लढायचं. काय आपण आतापर्यंत काय केलं, इथून पुढं काय करणार, आपल्याजवळ व्हिजन असलं पाहिजे. आणि खैरेनं हेच केलं जातीपातीचं राजकारण. खैरेनं 20 वर्ष खानबान केलं, पण सगळ्या मतदाराच्या मुस्लिम बांधवाच्या सुद्धा लक्षात आलं की हा खानबान करतो, हिंदूंच्या सुद्धा लक्षात आलं खानबान करतो. आणि ह्यावेळेस हे चालणार नाही, खानबान विकासावर निवडणूक होणार आहे.
जलील यांच्या 5 वर्षाच्या कालावधीकडे तुम्ही कसं बघता?
जलीलचा विषय आपल्याला कल्पना आहे, जलीलना काय केलं काय नाही तुम्ही जलीलला विचारू शकता.
नक्कीच आपण बघितलं की sandipan bhumre आहेत आणि विकासाच्या मुद्द्यावर खास करून यावेळेसची निवडणूक असेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र आता मतदार कोणाला कौल देतो हे बघणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. लोकमतसाठी अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.